आदिवासी पाल्यांना इंग्रजी माध्यमाच्या नामांकित शाळेत प्रवेश मिळण्याबाबत आदिवासी विकास विभाग प्रकल्प अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश मिळावा यासाठी सर्व पालक व पाल्य Eklavya residential public school, Peth Road, Nashik येथे आयोजित केलेल्या लकी ड्रॉमध्ये उपस्थित होते. परंतु लकी ड्रॉ केलेल्या कार्यक्रमाच्या योजनेत आदिवासी पालकांच्या पाल्यांना यादीमध्ये गहाळ करण्यात आल्याची तक्रार आदिवासी पालकांनी केली आहे. बाकीचे पाल्य अपात्र आहे असं सांगितलं तरी आधीच्या पाल्यांना लकी ड्रॉ न करता थेट दोनशे पन्नास जणांना प्रवेश देण्यात आले. परंतु दिवसभर रांगेत असून देखील ड्रॉची वाट पाहणाऱ्या सर्व आदिवासी पालकांना काहीही सूचना न देताही प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाल्याची माहिती देण्यात आली. त्यामुळे सर्व आदिवासी बांधवांतर्फे सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी आदिवासी विकास विभाग प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, नाशिक यांना निवेदन देऊन जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत इथून हलणार नाही अशी भूमिका आदिवासी पालकांनी घेतली. यावेळी पेठ, सुरगाणा, त्र्यंबकेश्वर व इतर तालुक्यातून बरेच पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. यामध्ये राहुल जगन पवार, रणवीर हरिदास पवार, लकी सदानंद खोकले, कुमार मनोहर राऊत, संजीवनी गावित, हर्षल महाले यांच्यासह आपल्या पाल्यांच्या भवितव्यासाठी आदिवासी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी विकास प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी टाळाटाळ करून संपूर्ण दिवस आदिवासी पालकांची वाट पाहण्यातच गेला अशी प्रतिक्रिया यावेळी प्रसार माध्यमांना दिली. एकंदरीतच आदिवासी बांधवांबरोबर आता आदिवासी पाल्यांवरही अन्याय होत असल्याची भावना आदिवासी पालकांनी व्यक्त केली आहे.
महेंद्र यादव महाले बोलतोय. मी इथं ह्याच्यासाठी आलो होतो, ॲडमिशनसाठी, माझ्या मुलीच्या ॲडमिशनसाठी आलो होतो. यांनी काय केलं, पहिले अडीचशे पोरं होते ना, त्यांनी परस्पर भरून निघून गेले ते अडीचशे पोरं. आणि आता मंजूर करून पन्नास पोरं होते, पन्नास पोरांची लिस्ट आली आणि बाकी स सोळा पोरं ते गेले नाही अडीचशेमधून, ते गेले नाही, ते आज भरती झाली. त्यांनी काय केलं, जे अडीचशे पोरं होते वशिला वगैरे असं करून ते भरून घेतले आणि आता सहासष्ट पोरांची हे लिस्ट उडवत आहे, चिठ्ठी उडवत आहे का म्हणे आम्ही तुमच्या समोर चिठ्ठ्या उडवतोय, ज्याची चिठ्ठी आली त्याचा नंबर लागेल असं. आमची एक मागणी आहे का इथं जे पालक आहेत त्यांच्या सगळ्यांचं ॲडमिशन करा, नाहीतर जे अडीचशे पोरं आहेत ना त्यांच्या आम्हाला व्हिडिओ शूटिंग दाखवा, खरं त्यांचं लकी ड्रॉ केलंय का नाही ते बघायचं आहे आम्हाला. जोपर्यंत निर्णय नाही लागत तोपर्यंत आम्ही सर्व पालक लोक इथंच जमणार आहोत, कुठेही कोणी जाणार नाही.
असून ठेवलं आणि ते पूर्ण बाहेर निघून गेले, पण येऊ नाही राहिलं आमच्याकडे लक्ष द्यायला. अधिकारी बोलले की आम्ही येतोय म्हणे, आमची मीटिंग आहे, आम्ही सहा वाजेपर्यंत येतोय. आम्हाला सत्तर ऐंशी किलोमीटर लांबून आम्ही आलोय ऍडमिशनसाठी, पण हे आले इकडे मीटिंग आहे, इकडे आहे, तिकडे आहे, असंच करतायत. आम्ही हर्सुलवरून आलोय. आम्ही पी ओ साहेबांशी बोललो, ते म्हणताय तुम्ही थांबा वरती म्हणे, माझी मीटिंग आहे, ती मीटिंग झाली का मी येतोय, असे बोलले आम्हाला ते.
निवृत्ती भीमा खोटरे, मी त्र्यंबकेश्वर विनायक nagar या गावाहून आलेलो आहे. तिथे काय झालं, ज्या वेळेस आ- अडी आ- अडीचशे विद्यार्थी ची अ, भरती झाली ते वेळेस त्यांनी लकी ड्रॉ हे हे केलंच नाही आणि सहासष्ट विद्यार्थ्यासाठी त्यांनी आज सर्व पालक बोलवले जे बाकी राहिलेले होते आणि त्यांनी आहे ना त्याची लकी ड्रॉ काढली आणि काही यांचे लागले, पण मग ते अडीचशे विद्यार्थ्यांची यांनी लकी ड्रॉ केली त्यावेळेस आम्हाला का बोलवलं नाही किंवा त्यांची मग ती अडीचशे विद्यार्थ्यांची लकी ड्रॉ केली का नाही त्याचे व्हिडिओ ते म्हणतात आहे, तर ते व्हिडिओ सुद्धा आम्हाला आज आतापर्यंत आले नाही. आता ही आम्हाला दोन अडीच तास झालं, त्यांनी देतो देतो म्हटले पण अजून काही दिलंच नाही त्यांनी. इतकंच बोलायचं.
माझे नाव मोहन पुंडे गायकवाड. मी अ, आदिवासी विकास भवन इथे आमच्या मुलीच्या ॲडमिशनसाठी अ, एप्रिलला जे एम्प्लॉयमेंट केले, ॲडमिशन घेतलं, त्यामध्ये ज्या वेळेस अ, फॉर्मची छाननी झाली त्यावेळेस अ, माझ्या मुलीला त्यांनी जे फॉर्म छाननी करताना सांगायचं होतं की तुम तुमचं त्या याच्यात बस बसायचं नाही, त्याच वेळेस मला सांगायचं होतं. आता मात्र माझं अपात्रत पण नाव नाही आणि पात्रमध्ये पण ना नाव नाही. हे मी ख- माझ्या मनापासून मी खंत व्यक्त करतो की पुढील असं घडाव किंवा आणि उठे याच्या पुढील अ, पालकांना पालक आहोत, काहीतरी आम्ही हे केलेलं आहे, ते कुठंतरी थांबवलं पाहिजे. आमच्यावर होणारा अन्याय कुठंतरी आहे, ते कुठंतरी थांबवलं पाहिजे. आमच्यावर होणारा अन्याय कुठंतरी हा थांबला पाहिजे.
बोलतोय. आम्ही पेठ गावाहून आलेलो आहे. आमच्या मुलांचं एका पहिलीमध्ये ॲडमिशन व्हावं म्हणून आम्ही अ, मे महिन्यामध्ये पहिलीच्या ॲडमिशनसाठी अर्ज केलेले होते आदिवासी विकास भवनला आणि त्याचा आज निकाल होता. त्याचा निकाल लकी ड्रॉमध्ये त्यांनी केला, परंतु आमच्या दोन्ही मुलांचा त्याच्यामध्ये नंबर नाही आला आणि एकाचा तर एक अपात्र केला. त्यामुळे आमची इच्छा आहे अशी की आमच्या मुलांना ॲडमिशन मिळावं. जेवढे इथं पालक जमलेले आहेत ना, सत्तावीस पालकांच्या मुलांना घ्यावं, ही आमची विनंती आहे शासनाला.
मी माझं नाव लहू काटनाथ चौधरी.
मुक्काम पोस्ट साप्ते, तालुका त्र्यंबकेश्वर. मी अ, आदिवासी विकास भवननुसार नामांकित आश्रमशाळामध्ये इंग्लिश मिडियमसाठी दरवर्षी नेहमीप्रमाणे ॲडमिशन होतं.
त्या अ, त्या नेहमीप्रमाणानुसार मी पण माझ्या मुलाचा यावर्षी ॲडमिशन केलं होतं. तर मी जेव्हा ॲडमिशन केलं त्यावेळेस माझा मुलाचा ॲडमिशन नंबर बावीस क्रमांकाला होता. तर टोटल जवळजवळ सातशे सातशे फॉर्म जमा झाले होते. सातशे फॉर्ममधून माझा पण मुलगा पात्र आहे आणि सातशे नंबरचा पण मुलगा पात्र आहे. आणि त्यांनी जी पहिली यादी लावली ती अडीचशे मुलांची यादी लावली. तर माझं एवढंच सांगणं आहे आदिवासी विकास भवन या प्रकल्प अधिकाऱ्यांना, जो बावीस नंबरचा अर्ज पात्र आहे आणि जो सातशे नंबरचा अर्ज पात्र आहे, तर बावीस नंबरचा मुलगा अडीचशेमध्ये का नाही बसला आणि सातशे नंबरचा कसा आला? सिरियल नंबर कशी लावली तुम्ही, लॉटरी पद्धत कशी लावली, हा याचा निर्णय आज आम्हाला द्यावा आणि त्याचा व्हिडिओ पण आम्हाला पाहिजे. तुम्ही जी लॉटरी जी लावली ना त्याचा व्हिडिओ प्रूफ कसे काय नावं घेतले आणि कोणी सिलेक्ट केले त्याचा पुरावा आज आम्हाला इथं दाखवण्यात यावा. आम्हाला एक वाजेपासून इथं बसवलेलं आहे. आम्ही सांगतोय की आम्हाला तो व्हिडिओ पुरावा दाखवा, तुम्ही जी अडीचशे यादी लावलेली आहे त्याची. पण त्यांनी आज आत्तापर्यंत तीन वाजत आले, त्यांनी आम्हाला टाळाटाळ केलेली आहे. याचा अर्थ त्यांच्याकडे कोणताही पुरावा न नसून ते आम्हाला इथं इथून इथं बसवण्यास बसवण्यास सांगितलं. कोणीच आतापर्यंत कोणी डबल अधिकारी पण नाही आला. अधिकारी नाही आल्यामुळे आमचं असं म्हणणं आहे, आता सर्व पालकांचा आमचा निर्णय झाला आहे, जोपर्यंत आमचे सत्तावीस मु सत्तावीस पालक आहेत, सत्तावीस पालकांचा जोपर्यंत ॲडमिशन आमचं मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून आदिवासी आदिवासी विकास भवन आम्ही सोडत नाही. बस.
Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील सह मोहन सहाणे, नाशिक.